चळे तालुका पंढरपूर येथे आज सूरजदादा मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त श्री दर्लिंग विद्यामंदिर चळे येथे न समजलेले आईबाबा हे वसंत हंकारे यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. यावेळी शाळेतील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच चळे गावातील माता पालक तसेच युवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हुशार तुझ्यापेक्षा फेरेन लवली लावून पर्स घालून शाळेत हजर. गायकवाड सरांच्या मुख्याध्यापकांच्या केबिनमध्येच कोणी मारलं माझ्या नवसाच्या देवट्याला, आपला लय वट आहे, आपला लय वचक आहे, सरपंच आमच्या जवळचा आहे. काय मला कोणी अधिकारी नाही, मला कोणी नाही. जर कोणी दंगा केला एकमेकाच्या मांडीवर बस, याला डिवस त्याला डिवस, विनाकारण काहीतरी जर मला व्यत्यय आला पोरानो एका रपाट्यात चड्डी वली, दुसरा रपाटा पडला तर थंडीची वली प्लस पिवळी, एकाच रपाट्यात. नागपूरला एका रपाटा पडला, एक रपाटा, एका रपाट्यात तिन्ही क्रिया झाल्या, वली पिवळी आणि पळून जायची. हा, त्यामुळं कुणी अजिबात दंगा करायचं नाही. एक एक पाठीमागची पाचवी सहावीची नीट बसायचं, मरत नाहीस एक तास नीट बसलास तर. काय बाप ऐकण्यासाठी नीट बसायचं आणि दंगा करायचा नाही. काही विषय हसण्याचे आहेत, मनसोक्त हसायचं. काही विषय टाळ्या वाजवायच्या आहेत, जोरात टाळ्या वाजवायच्या. बघू कशा वाजवता टाळ्या, जोरात जोरात जोरात, हा टाळ्या वाजवायच्या. काही विषय भावनिक आहेत, डोळ्यामध्ये अश्रू येतं, डोळ्यामध्ये अश्रू आले मुलं सुद्धा खूप रडतात. मुलांच्याही डोळ्यामध्ये जर अश्रू आले तर शेजाऱ्यानं लई शानपणा करायचं नाही, हे रडतंय मी कुठे रडतंय, थोबाड फोडणार, थोबाडच फोडणार. परत मला म्हणायचं नाही माझा अपमान झाला आणि माझं तिथं ती होती आणि तिच्यासमोर माझा अपमान झाला आणि आता मी जगू कसा. काय डुकरा तुडवणार म्हणजे तुडवणार, कोणाची भीडभाड मी ठेवत नाही. रोज एका गावात एक भांडण असतंय माझं काय, आणि सगळ्याला पुरून उरतोय मी. अजिबात तसलं काय करायचं नाही, शांत बसायचं. मध्येच कोणी तर उठून जायचं नाही. त्या शिक्षकाकडे जाऊन जरा जाऊन येऊ का, जरा जाऊन येऊ का, थोबाड फोडीन. हा आलं का लक्षात? लय नखरं करायचं नाही, शांतपणे येणारा एक तास सगळ्यांनी. आलं लक्षात? रुमाल वगैरे सगळे ठेवा. लगेच जरा ऊन आलं की असं कर असं कर, नखरं करायचं नाही, काय काही होत नाही. काळ्या पडला तर बघू काय करायचं. ठीक आहे, चला सगळ्यांनी. <clears throat> ए दिदे रुमाल काढ नको म्हणल्यावर लगेच रुमाल नाचवायला लागल्यास माझ्या. जरा कुचकीच दिसतेस तू मला, जरा वांड आहेस बघ तू, तू दिसते तशी नाही बरं का. हा हॅलो हॅलो, चला. <clears throat> बहुजनांच्या अंधाऱ्या मृतप्राय जीवनात निर्भीड जगण्याचा सोनेरी किरण पसरविणारे, विजापूरच्या तख्तासमोर निमूटपणे झुकणाऱ्या नमणाऱ्या बेलगाम सरंजामदारांच्या बेबंदशाही विरुद्ध आवाज उठवणारे, सरंजामशाही कुलवंश परंपरा यांना नाकारून बहुजनांच्या अस्तित्वाचा झेंडा फडकवणारे, कल्याणच्या मुल्ला अहमद सुभेदाराची सून किंवा बेलवाडीच्या पाटलाची कन्या यांना मातृस्थानी लेखणारे, सतराव्या शतकात सरंजामशाही विरोधात वादळ उभे करणारे, जनतेला बलिदानाची प्रेरणा देऊन बहुजनांचं स्वराज्य उभे करणारे, महान रचनात्मक प्रतिभेचा रणपुरुष, समर्पणशीलतेचे प्रतिकारी प्रतीक मातृभूमीचे असीम उपासक, सूर्यकुलातील सर्वश्रेष्ठ पुरुष, क्रांती पथकावरील सर्वश्रेष्ठ यात्रिक, रणशीलतेचे मानदंड, स्वराज्याचे संस्थापक, शककर्ते युग प्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज. संपूर्ण स्वराज्याचे ज्ञानपीठ, विचारपीठ, प्रेरणापीठ म्हणजे मासाहेब जिजाऊ. स्वराज्याचे स्वप्न पाहून ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मनावरती कोरणारे आमचे आबासाहेब म्हणजे शहाजीराजे भोसले, बुद्धिमान, पराक्रमी, अभ्यासू, जिज्ञासू, चारित्र्य संपन्न आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी तयार केलेले शिवराज्य, शिवनीती आणि शिवधर्माच्या रक्षणासाठी अखेरपर्यंत लढणारे आमचे शंभूराजे. शिक्षणाचे ज्ञानगंगा जनसामान्यांच्या घरापर्यंत, गोरगरिबांच्या हृदयापर्यंत पोहोचवणारे आमचे महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्री आई. कमवा आणि शिका, कमवा आणि शिका हा महामंत्र मुलांच्या मनामध्ये रुजवून त्यांच्यातला माणूस जागे करणारे आमचे कर्मवीर भाऊराव पाटील. माऊ मे नाव होणे आम्ही विष्णुदास, माऊ मे नाव होणे आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदो ऐसे, भले तर देव कासेची लंगोटी, नाताळाची माती हनुकाठी, हा क्रांतिकारक विचार संपूर्ण विश्वाला देणारे जगद्गुरु संत तुकोबाराया. हातामध्ये झाडू घेऊन, हातामध्ये झाडू घेऊन स्वच्छतेचा महामंत्र देत माणसांचे अंतर्मने स्वच्छ करणारे आमचे संत गाडगे बाबा आणि आपल्या लेखणीच्या जोरावरती संपूर्ण विश्वाला मानवता, समता, बंधुत्वता हा महामंत्र देणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून एक मुखाने आपण सर्वजण बोलो, बोला छत्रपती शिवाजी महाराज की, बोला भारत माता की, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज की, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. चला, आजच्या या व्याख्यानाची सुरुवात अतिशय सुंदर झालेली आहे. सूरज भैयाच्या या वाढदिवसानिमित्त आज मी आपल्या समोर उभा आहे, पण माझ्या लेकरांनो आपल्या नजरेतून हे आजचं व्याख्यान आहे. माझ्या जमलेल्या पालकांनो, युवकांनो आणि माझ्या लेकरांनो, आपल्या नजरेतून हे व्याख्यान आहे, पण माझ्या नजरेतून हे कोणतं व्याख्यान नाही. कारण शेकडो वर्षापासून व्याख्यान होत आली, विचारवंतांचे विचार हे प्रबोधनाच्या माध्यमातून आमच्या कानापर्यंत पोहोचले, पण आमच्या कानातला विचार आमच्या मनाच्या गाभाऱ्यापर्यंत पोहोचला नाही, आमच्या काळजाच्या तळापर्यंत पोहोचला नाही, आमच्यामधला माणूस जागा झाला नाही. कोलाहलात साऱ्या माणूस शोधतो मी गर्दीत माणसांच्या, माणूस शोधतो मी. प्रचंड गर्दी या राष्ट्रामध्ये झाली माझ्या लेकीनो, ए माझ्या लेकरानो, प्रचंड गर्दी या राष्ट्रामध्ये झाली, पण बोटावर मोजणे इतपतच माणसं या राष्ट्रामध्ये जिवंत राहिली. कारण आजही या राष्ट्रामध्ये चार वर्षाच्या लेकीवर अत्याचार होतो. आजही सतरा अठरा वर्षाचा पोरगा हातामध्ये दारूचा ग्लास घेतं, ए बापाला कुत्र्यासारखे मान खाली घालायला लावतं, रस्त्याने सिगारेट काय पितं, मावा काय खातं, थर्रा काय पितं, आई बापाच्या तोंडावर काय थुंकतं. आजही सतरा अठरा वर्षाच्या पोरीचे शरीराचे तुकडे तुकडे केले जातात. कारण पोरांना आमच्यामधला माणूस जागा झाला नाही. हे राष्ट्र कोणाचं याची जाणीव आम्ही हे विसरून गेलो. पोरा, हे राष्ट्र आहे माझ्या बुद्धांचं, ही माती आहे माझ्या महावीरांची, ही माती आहे माझ्या बसवेश्वरांची, ही माती आहे माझ्या कबीरांची, ही माती आहे माझ्या छत्रपती शिवाजी राजाची. अरे कोण शिवाजी राजा? हे पोरानं, कोण शिवाजी राजा? अरे ज्या राजानं हे ज्या राजानं स्वतःच्या स्वराज्यातल्या स्त्रियांना तर आया बहिणीचा दर्जा दिलास, हे ज्या राजानं स्वतःच्या स्वराज्यातल्या स्त्रियांना तर आया बहिणीचा दर्जा दिलास, पण शत्रूंच्या स्त्रियांना आया बहिणीचा दर्जा देणारा जगातला एकमेव राजा, ज्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी राजा. पोरानं, ए ज्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी राजा, ए ही ते माती आहे. आणि मग या मातीमध्ये चार वर्षाच्या लेकीवर अत्याचार का होतो? कारण पोरानं, ए आमच्यामधला माणूस जागा झाला नाही. म्हणून आजचं हे प्रबोधन नाही, तर प्रबोधनाच्या पुढचं एक पाऊल असतं ज्याला परिवर्तन म्हणतात. ते परिवर्तन म्हणजे आजचा हा एक तास आहे. बदल झाला पाहिजे. आणि हे परिवर्तन जाणून घ्यायचं असेल तर लक्षात घ्या, सगळ्यात अगोदर कृतज्ञता काय असते याची जाणीव तुम्हा आम्हाला झाली पाहिजे. हे कृतज्ञतेचा अर्थ असा आहे, ज्या ज्या लोकांनी आमच्यासाठी काहीतरी केलं त्या लोकांच्यासाठी आम्ही काय केलं. हे ज्या आईनं मला जन्म दिला त्या आईसाठी मी काय केलं, आणि ज्या बापाने मला जन्म दिला त्या बापासाठी मी काय केलं. ज्या मातीमध्ये मी वाढलो, ज्या मातीमध्ये मी घडलो, ज्या मातीनं माझ्या पंखांना बळ दिलं, उडण्याचं सामर्थ्य दिलं, त्या मातीसाठी मी काय केलं. आणि ज्या शिवधर्माचं नाव, ज्या राष्ट्राचं नाव सर्वप्रथम मी माझ्या मुखावर घेतो त्या राष्ट्रासाठी मी काय केलं. हे माझ्या लेकरांना, हे या परिवर्तनाच्या सुरुवातीला माझ्या मुखातून नाव निघालं होतं माझ्या छत्रपती शिवाजी राजांचं, माझ्या आऊजी जाऊचं. ए किंबहुना बुद्धांच्या पासून गाडगे बाबांच्या पर्यंत ज्या ज्या महामानवानी, क्रांतिकारकांनी, समाज सुधारकांनी तुमच्या आमच्यासाठी रक्ताचा आणि विचारांचा अभिषेक या मातीमध्ये घातला, त्या प्रत्येकाची नावं माझ्या मुखातून निघाली, आपल्या कानापर्यंत पोहोचली, जय जयकार झाला. पण तो बेंबीच्या देठापासून झाला नाही, अंतरंगापासून झाला नाही. आणि इथंच खऱ्या अर्थानं आम्हाला कृतज्ञता कळते. ए पोरानं, ज्या ज्या वेळेला या महामानवांचे नाव आमच्या कानावरती येतील त्या त्या वेळेला आमच्या अंगातलं रक्त उसळलं पाहिजे. कारण हे कारण या महामानवानी, या क्रांतिकारकांनी, या समाज सुधारकांनी फक्त स्वतःच्या चार भिंतीचा संसार कधीच केला नाही, तर अखंड राष्ट्राचा संसार केला. म्हणून तुम्ही आम्ही इथं ताठ मानानं बसलेलो आहोत, लक्षात घ्या. मग यांचा जय जयकार कसा झाला पाहिजे? भगवंताने एवढं सुंदर आम्हाला शरीर दिलेलं आहे. या शरीराला दोन हात आहेत, दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी करायच्या, आपल्या खांद्याजवळ ठेवायच्या, पाठीचा काना ताट ठेवायचा, आणि आज या शाळेच्या चार भिंती गहिवरून गेले पाहिजे. हे प्रांगण अगदी दुमदुमून गेलं पाहिजे, असा जय जयकार झाला पाहिजे.
ए तुम्हाला वाटतं या शाळेच्या चार भिंती फक्त आम्हाला डॉक्टर देतात, इंजिनियर देतात, वकील देतात. ए माझ्या लेकरांना नीट लक्षात ठेवायचं, आईबापांना हात पकडला, शाळेमध्ये सोडलं, तुला डॉक्टर व्हायचंय, तुला इंजिनियर व्हायचंय, तुला वकील व्हायचंय, पण हात जोडून माझ्या लेकी तुला सांगू का ग, या शाळेच्या चार भिंती फक्त आम्हाला डॉक्टर देत नाहीत, इंजिनियर देत नाहीत, वकील देत नाहीत, तर या शाळेच्या चार भिंतीमधून अगोदर सगळ्यात सुरुवातीला एक चारित्र्यवान माणूस तयार होतो. लक्षात घ्या, एका माणसाची निर्मिती या शाळेच्या चार भिंतीमधून होत असते. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतोय, ए या शाळेच्या चार भिंती आज घाईवरून गेल्या पाहिजेत. दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी करायच्या, आपल्या खांद्याजवळ ठेवायच्या, पाठीचा कानात ताट ठेवायचा आणि प्रांगण अगदी दुमदुमून गेलं पाहिजे, असा जय जयकार झाला पाहिजे. चला, दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी आपल्या खांद्याजवळ ठेवायच्या, पाठीचा कानात ताट, चेहऱ्यावर एक तेज पाहिजे, तेज चेहऱ्यावर तेज पाहिजे, चेहऱ्यावर माझ्या सावित्री आईच्या चेहऱ्यावरचं तेज बघायचा, संभाजीराजांच्या चेहऱ्यावरचं ते, हा तसं पाहिजे. चला, बेंच मध्ये बसलेले काय साखरपुडा आहे माझा, देताय वाजवून एखादं सूरजच्या वाढदिवसानिमित्त? हा तुम्ही पण राष्ट्रात राहताय ना, सगळ्यांनी जय जयकार करायचा, पाठीमागचे सगळे, फक्त कॅमेरामन सोडून सगळ्यांनी जय जयकार करायचा. चला लवकर, अजिबात शायनिंग इथं कोणी मारायचं नाही, पाठीमागे बसलेले. चला, पाठीचा कानात ताट जोरात, एक चार माता, ऐ ए माऊल जी जो जय म्हणणार नाही, अर्ध्या तासात त्याच्या छातीत दुखायला लागल, त्याला मेजर हार्ट अटॅक येईल आणि उद्याचा दिवस ते काही बघत नाही. हम्म गणपती बसवत होता त्याच्यावर त्याचा फोटो उद्यापासून. हा हा श्रद्धांजली. हा चला, आता कोणाला जय जयकार करायचा त्याने करा, नाही तर सोडून द्या. चला, हा कॅमेरा लेकरांच्या फिरव रे बाबा, जय जयकार सगळ्या तालुक्याला बघू दे, जिल्ह्याला. हा चला, बोला छत्रपती शिवाजी महाराज के. हात वर जात नाही काय? ए हात वर जात नाही? जय हा दहा दहा भाकरी वडतीस की घरात. चला सगळ्यांनी हात वर गेला पाहिजे. हे नालायकानो, हात वरती. चला, बोला छत्रपती शिवाजी महाराज के, बोला भारत माता के, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज के, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. वंदे वंदे गणपती बाप्पा मंगल मूर्ती. जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम. क्या बात है. हात खाली. आता कसा चेहरा झाला बरं, टवटवीत झाला का नाही? चेहऱ्यावर तेज आलं का नाही? एवढी वर्ष दीडशे टन फेरेन लावली थापलीचा, काय उपयोग झाला? डुक्कर ते डुक्करच राहिलं. हा आता बघा बरं चेहरा कसा झाला. आता आज घरी कसं जायचं? पाठीवरचा रोज कसं जाता का घरी? कार्ट्यानं पाठीवरचा दप्तर, शिक्षकांनी सांगितलेला अभ्यासक्रम आहे, तोंड अजून या या करत, त्यात हातामध्ये मोबाईल, अजून कसा त्याचा मेसेज आला नाही, मी तर कालच पाठवला होता, ते मेलं रात्री तुझा मेसेज वाचून, आता त्याचा मेसेज येत नाही, ती गेलं गाव सोडून. हा कार्ट्यानं रोज आज घरी कसं जायचं, टना टना उड्या मारत जायचं, समोर मम्मी आली की मम्मीला म्हणायचं मम्मी मॉक करायचा, मम्मीच्या गालाचा मुका घ्यायचा आणि मम्मीला I love you म्हणायचं. हा पप्पा पुढं आला तर पप्पाच्या गालाचा तर ट्रिपल मुका घ्यायचा, पप्पा पप्पा म्हणायचा, I love you म्हणायचं, मा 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 करायचं. हा पप्पा गोल फिरला पाहिजे, गार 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 गार. आज माझ्या लेकीला काय झालंय, आणि लगेच शाळेत फोन केला पाहिजे प्राचार्यांना, नेमकं आज शाळेत शिकवलं काय, एवढा आनंद आज घरला घेऊन जायचं काला लक्षात. आणि आज मला लय अतिशय आनंद होत आहे. आजचे तीन व्याख्यान आहेत, त्यातल्या पहिल्या व्याख्यानाची सुरुवात अतिशय सुंदर झालेली आहे, कारण माझ्या समोर आता इयत्ता पहिली ते चौथीचा एकही कार्ट दिसत नाही, त्यामुळे मी लय आनंदित आहे. महाराष्ट्राच्या मातीमध्ये नाही तर अखंड राष्ट्रभर फिरत असतो. वीस वीस हजार लेकरं मैदानावरती असतात, वीस वीस हजार लेकरं, झाडावरचा पक्षी सुद्धा उठू देत नाही. आय रेणुकाची जगदंबेची कृपा आहे. प्राणी सुद्धा आजकाल माझ्या व्याख्यानाला येतात, कुत्री मांजरं सुद्धा डोळ्यातून अश्रू काढतात. युट्यूबला जाऊन बघायचं, एवढी पक्कड आपली व्याख्यानावरती आहे. पण इयत्ता पहिली ते चौथीची कार्टी जर माझ्या समोर आली तर मात्र माझा हात पाय लटलटायला लागतात, कारण ही कार्टी कधी काय करतील याचा अंदाज नाही. महाराष्ट्रातला अनेक अनेक कीर्तनकार यांनी पळवून लावलं, अनेकांची व्याख्यानं पाडली, शिक्षकांच्या तोंडाला तर फेस आणला या कार्ट्याने. हमखास एखाद्या शाळेत दोन चार शिक्षकांना मुळव्याध झालेला आहे, दोघांना बीपी झाला आहे, एकाला साखर झाल्या, आणि काय काय तर रजा टाकून गेल्यात, संस्थेला सापडणं झाल्यात. एवढी नालायक कार्टी शाळेत भरभरून आहेत, लक्षात घ्या. हे परवा माझं रत्नागिरीला, मागच्या महिन्यात रत्नागिरीला माझं व्याख्यान होतं. हे आणि मी असा नटून थटून बसलेलो तो खुर्चीत, एक मॅडम पर्स लावून अशा डुलत डुलत माझ्या जवळ आल्या. मला म्हणाल्या, सर तुम्ही आमच्यावर अन्याय करताय. मी पण उठलो आणि म्हणलं, काय अन्याय केला, काय अन्याय केला म्हणलं. मला म्हणते, सगळ्या युनिटला तुम्ही परवानगी दिली, आमच्या युनिटला तुम्ही परवानगी दिली नाही. म्हणलं, माते भगिने कोणतं तुझं युनिट? तर माता मला म्हणते, इयत्ता पहिली ते चौथीचं माझं युनिट आणि मी त्याची मुख्याध्यापक आहे. मी म्हणलं, त्या पोरांच्या बरोबर खाली मालवणद्वारे गोव्याला पिकनिकला जा, पण कार्टी माझ्या समोर आणून बसवायची नाही. हे हे मॅडम लय हुशार होत्या. मॅडम मला म्हणाल्या, सर सर म्हणाल्या तुमच्या पुढं बसवत नाही, मागं बसवली तर चालतील का? मग मी पण म्हणलं ठीक आहे, माझ्या पाठीमागं बसाव, पण वीस फूट लांब बसवायची कार्टी आणि हातामध्ये काठी घेऊन दोन शिक्षक तिथं बसवायचं. पोरांनी जर दंगा केला, माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा, पोरांनी जर दंगा केला तर म्हणलं मी हातातला माईक ठेवून निघून जाणार. मॅडम लय हुशार होत्या, पळत हरणासारख्या गेल्या. मला वाटलं पाच पन्नास कार्टी घेऊन येतील, चांगली दोनशे तीनशे हनुमान गँगच घेऊन आल्या. हनुमान गँग घेऊन आल्या. मी त्या पोरांच्याकडे बघितलं, माझं पाय लटलटायला लागलं. पण मी ठरवलं आता काय वाटेल ते झालं, आपण पाठीमागं बघायचंच नाही, काय कार्ट्यांना करायचं ते करू दे. आणि मग आज माझ्या युट्यूबला जायचं, वसंत हंकारे नाव टाकायचं, हजारो व्हिडिओ येतात. हे असा मी लेकरांच्या मध्ये खुर्ची घेऊन उभा असतो आणि खुर्चीवरती उभा असतो, एक पाय वरती, आणि लेकरांच्या छाताडावर तांडव करत आई आणि बाप त्यांच्या काळजामध्ये मी पेरत असतो. हे व्याख्यान माझं रंगलेलं होतं, प्रत्येक जण व्याख्यानामध्ये गुंग झालेला होता आणि समोर हे समोर मी व्याख्यान जोर जोरात देत होतो आणि पाठीमागं बसलेले एक लहान गटाचं कार्ट कधी रांगत रांगत येऊन खुर्चीच्या खाली बसलं होतं, कुणालाच माहिती नव्हतं. व्याख्यान चांगलं रंगात आलं आणि कार्ट्यानं मुंगसासारखं मुंडकं बाहेर काढलं आणि खालनं मला म्हणतोय, साहेब मागणं पॅन्ट फाटल्या तुमची. मागणं पॅन्ट फाटल्या म्हणल्यावर मी पहिला खाली उडी टाकली आणि ए मला घाम सुटला, कारण पाठीमागनं दोन कॅमेरे सुरू होतं, सगळ्या रत्नागिरीला जिल्ह्याला लाईव्ह चाललं होतं. म्हणलं आता वसंतराव फाटलेला नकाशा घराघरात पोहोचला, म्हणून हळूच मागं हात लावला, सगळं काही व्यवस्थित होतं. मग मात्र कार्ट्याकडे एवढं मोठं डोळं केलं, म्हणलं नालायक हराम खरा, कुठं फाटलंय कुठं फाटल्या? तर मला खालनं म्हणतंय कसं फसवलं, थोबाड फोडीन म्हणलं तुझी. असे नालायक कार्टे लक्षात घ्या. एक कार्ट एक कार्ट पालक प्रशिक्षण होतं, माता पालकांचं प्रशिक्षण, पाच सहा हजार माता आल्या होत्या. एक माता माझ्या समोर बसली होती, तिच्या मांडीवर एक चार वर्षाचं गोर गोमट कार्ट बसलं होतं. कार्ट जरा वांड होतं, माझ्याकडे बघायचं, हळूच गालात हसायचं आणि आपल्या आईला म्हणायचं, मम्मी ते माणूस बॉब सारखं दिसतंय. बॉ एक रेंज का कट होत्या रे जे माणूस आपल्या बॉब दिसतंय, रेंज का कट होत्या रे ते माणूस आपल्या बॉब सारखं दिसतंय. हे मला एवढा आनंद झाला, म्हणलं या लेकराला आपल्यामध्ये बॉब दिसतो, याचा अर्थ असा आहे की माझ्यासारखं कोणीतरी याच्या घरामध्ये आहे, त्याची आठवण त्याला येते, म्हणून मला बॉब्स म्हणतंय. एवढा आनंद झाला. जरा मिशीला हात लावला, हळूच लेकराकडे बघितलं आणि म्हणलं काय र वाघ्या, काय र वाघ्या म्हणायचा अवकाश, काय र वाघ्या म्हणायचा अवकाश. कार्ट खालनं उठलं आणि मला म्हणतंय, ए बॉब जरा इकडे ये, इकडे ये. म्हणल्यावर त्याच्या आईनं त्याचं तोंड दाबून धरलं. जसं आईनं तोंड दाबून धरलं तसा मी उठलो. म्हणलं का ग माते भगिने, का ए एवढा सुंदर माझा भाचा आहे, मला बॉब्स म्हणतो, याचा अर्थ असा आहे की माझ्यासारखं कोणी तर तुझ्या घरात आहे, त्याची आठवण त्याला येते, म्हणून मला बॉब्स म्हणतंय. म्हणतंय तर म्हणू दे की. तर ती मला म्हणाली, गप बस दाद्या खाली, बॉब्स आमच्या कुत्र्याचं नाव आहे. दीड लिटर पाणी पिलं आणि पुन्हा काय या कार्ट्याकडे मी बघितलं नाही. एक तर कार्ट व्याख्यान संपल्या संपल्या माझ्याकडे आलं, मला म्हणतंय साहेब किती हसवताय हो. म्हणला आमची आजी अंथरुणावर पडून आहे, उठता पण येत नाही, अंथरुणावरच हसून लोळत होती. म्हणला किती भिजलाय, तुम्हाला ताक आणू का प्यायला? ताक म्हणल्यावर मला हे जिभेला पाणी सुटलं. म्हणलं कुठनं आणणार रे? म्हणलं कार्ट ही काय आमचं पाठीमागं घर आहे, आत्ता जातून घेऊन येतून. गेलं उड्या मारत आणि हरणासारखं ताकाचं गाडगं घेऊन आलं. काळं काळं गाडगं, पांढरा फेस आलेला ताकाचा, माऊलीनं नुसतं उसळलेलं होतं. गाडगं घेतलं, मी पण घटाघटा पिलं, एवढा आनंद झाला. आणि हसत हसत गाडगं त्याच्या हातावर ठेवलं, गालाचं दोन मुख घेतलं आणि म्हणलं लेकरा किती र चांगला, किती र चांगला म्हणता क्षणी कार्ट जोरात हसलं आणि हसून म्हणतंय कशाचा चांगला, माझं टेन्शन गेलं. टेन्शन गेलं म्हणल्यावर माझ्या काळजात चर्र झालं. म्हणलं तुला र कसलं टेन्शन या वयामध्ये? तर कार्ट म्हणतंय सकाळपासून आई म्हणत होती त्या ताकाचं काय तर कर, त्या ताकाचं काय तर कर, त्याच्यामध्ये कुत्र्यानं तोंड घातलंय, त्या ताकाचं काय तर. अशी ही कार्टी लक्षात घ्या. हे महाराष्ट्रच नाही तर अखंड राष्ट्रभर मी फिरत असतो. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात, या कोवळ्या कळ्यान माझी लपले नेताजी रवींद्र शिवाजी, विकसती प्रकटे समाजी शेकडो महापुरुष. हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ग्रामगीतेत सांगतात, या महापुरुषांनी जन्म घेतलेला आहे. बुद्धांनी, छत्रपतींनी, संभाजी राजांनी, तुकोबा रायांनी, गाडगे बाबांनी, टिळक आगरकरांनी, माझ्या गांधींनी हे जन्म घेतलेला आहे. कुठं? या कोवळ्या कळ्यान माझी. हे कोणत्या कोवळ्या कळ्या? माझ्या समोर बसलेल्या लेकरांनो, तुम्ही त्या कोवळ्या कळ्या. हे आई, तुझ्या पोटाला आले तर चार वर्षाचं लेकरू, कुटुंबामध्ये वाढत असलेलं ते लेकरू, त्यामध्ये राष्ट्रपुरुष आहेत. हे पोरानो, या राष्ट्राच्या चार भिंतीमध्ये शिकत असलेली माझी लेकरं, हे त्या सगळ्या कोवळ्या कळ्या, या कोवळ्या कळ्यांमध्ये लपले नेताजी रवींद्र शिवाजी. पण आमची नजर हे पोरानो, आज पळत पळत जायचं, त्या माऊलीच्या नजरेमध्ये नजर घालायची आणि त्या आईला पहिला प्रश्न विचारायचा आहे, हे आई, नऊ महिने नऊ दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस. आई, आई नऊ महिने नऊ दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलास आणि ज्या वेळेला आई तू मला जन्म देत होतीस त्या वेळेला आई तुला किती यातना होत होत्या ग आई, तुला किती वेदना होत होत्या. हे पोरांनो, आज पळत पळत घरी जायचं आणि त्या माऊलीला पहिला प्रश्न विचारायचा. ज्या क्षणाला हा प्रश्न तू तुझ्या आईला विचारशील, टच करून तिच्या डोळ्यामध्ये पाणी येईल बघ, हंबरडा फोडल तुझी आई, तुझ्या गळ्यामध्ये पडल बघ पोरी. कारण ऐक ग पोरी, नऊ महिने नऊ दिवस हे पोरांना, नऊ महिने नऊ दिवस ती आई ज्या वेळेला तुम्हा मला तिच्या उदरामध्ये ठेवते आणि ज्या वेळेला ती माऊली तुम्हा मला जन्म देत असते, या विश्वातल्या कितीतरी आयांनी आपला शेवटचा श्वास घेतलेला आहे पोरी. एवढ्या अनंत यातना त्या आईला होत असतात तुम्हा मला जन्म देताना. हे ती हंबरडा फोडत असते, ती टाचा घासत असते, पण समोर उभ्या असलेल्या डॉक्टरांना ती माऊली सांगत असते, साहेब साहेब माझा जीव गेला तरी चालेल, साहेब साहेब माझा जीव गेला तरी चालेल, पण माझ्या पोटचं पोरगं मात्र वाचलं पाहिजे साहेब. त्या माऊलीनं तुम्हाला कधीच बघितलेलं नसतं. नऊ महिने फक्त तिनं या उदरामध्ये तुम्हाला सांभाळलेलं असतं, तुमचा अनुभव घेतलेला असतो, तरी सुद्धा आपल्या जीवाची बाजी लावायला ती माऊली तयार होते. पोरीनो, हे पोरानो, ती आई तुम्हाला कळाली का? त्याच आईच्या तोंडावर तुम्ही थुंकता, त्याच आईला म्हणता तुला काय कळतं का? ए तुला सगळं कळतं का? ए पोरी, ए तुला सगळं कळतं, तुझ्या आईला सगळं कळत नाही. अगं आई ग, ए साखर झोपेमध्ये या थंडीच्या दिवशी जेव्हा तू ए अंथरुणावरती झोपलेली असतेस ना ग, तेव्हा एकशे तीन ताप जरी अंगात असला तर सकाळी उठून तुझी आई तुला डबा करून देत असते. कारण आज जर मी माझ्या लेकीला डबा नाही करून दिला तर माझी लेक ए ए दिवसभर दुसऱ्याच्या डब्याकडे बघत बसल. ही आई तुम्हाला कळाली का? ए अनेक अवघड गणित फळ्यावरची पोरांनो आम्ही सोडवली, पण आई बापाच्या वेदनेचं हे गणित मात्र आम्हाला कधीच कळालं नाही. ए पोरा, ए ए ए हे बाप, आणि म्हणून तुला आज जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण सांगतो बघ. ए इकडे बाप, ए ज्या क्षणाला नालायक हरामखोरानं तुमचा जन्म झाला, ए नीट ऐक रे, ज्या क्षणाला पोरा तुझा जन्म झाला त्या क्षणाला या विश्वामध्ये ए जर तुझ्या दोन्ही गालांना पहिला स्पर्श कोणी केला असेल आणि तुझ्या ए दोन्ही गालांचा जर पहिला मुक्का कोणी घेतला असेल तर त्या माऊलीचं नाव आई आहे पोरी, त्या माऊलीचं नाव आई आहे. ए पोरी, आनंदानं तुझ्या जवळ जर कोण उड्या मारत आला असेल, ए आनंदानं तुझ्या जवळ जर कोण उड्या मारत आला असेल, ए आणि तुला या दोन्ही तळहातावरती जर तुला कोणी उचलून घेतला असेल, ए या दोन्ही तळहातावरती जर तुला कोणी उचलून घेतला असेल, ए आणि तुझ्या गालावर जर पहिला आनंदाचा अश्रू कोणाचा पडला असेल तर त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरा, त्या देव माणसाचं नाव बाप आहे. हा बाप आम्हाला कळाला का? त्या आई बापाला आम्ही पोलीस स्टेशनला उभं करू लागलो. तोंडामध्ये तोंडामध्ये सिगारेट काय घेतो, तोंडामध्ये मावा काय, पचापच रस्त्यानं थुंकत त्या आई बापाच्या तोंडावर आम्ही थुंकत असतो. त्या बापाला कुत्र्यासारखा आम्ही लाचार करतो. अरे नालायकानो, आमचा तिरंगा चंद्रावरती फडकला रे, आमचा तिरंगा चंद्रावरती फडकला, पण ज्या आई बापानं आम्हाला जन्म दिला तो आई बाप मात्र वेदनेमध्ये सडू लागला. हरामखोरानो, हे आयुष्य व्यसन करण्यासाठी आहे का? व्यसनाच्या विळख्यामध्ये अडकण्यासाठी आहे का? अरे हे व्यसन नासवण्यासाठी आहे का? हे पोरानो, तुम्हाला बाप कळना, तुम्हाला आई कळना, आणि म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे बघ. तुझ्या आयुष्यातला जास्त वेळ घेत नाही बघ. त्या लेकराच्या वाढदिवसानिमित्त आलोय ना, तर तुझ्या काळजामध्ये आज पेरून जातो तुझं आयुष्य. पोरी, चार चार वर्षाच्या लेकीवर हे हरामखोर कुत्रे तुटून पडू लागले का ग पोरीनो? का?